20 polytechnic राज्यभरातले आमचे फॅसिलिटेशन सेंटर आहे. त्याच्यामध्ये समुपदेशन केंद्रसुद्धा आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये काही अडीअडचणी आल्या, काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते सांगण्याकरता. आता जास्त डिमांड कम्प्युटर ITची आहे. आता मागच्या वर्षीपासून पुन्हा इलेक्ट्रॉनिक्सकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढतोय, कारण आपल्याकडे ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, म्हणजे चिप्सचं प्रोडक्शन वगैरे याच्या बाबी आहे. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक्सला सुद्धा चांगले दिवस येऊ घातलेले आहे. वर्किंग प्रोफेशनल करता एक डिप्लोमाचा एक चांगला पर्याय उपलब्ध आहे आणि यावर्षी आम्ही ज्या संस्थांना AICTE मान्यता वर्किंग प्रोफेशनलला देईल त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यामध्ये admission देऊ.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दहावीचा निकाल नुकताच लागलेला आहे, त्याच्या अगोदर बारावीचाही निकाल लागलेला आहे. दहावीमध्ये फार मोठ्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेत असतात आणि त्यानंतर बरेचसे विद्यार्थी अकरावीचे प्रवेश घेतात आणि काही विद्यार्थी असे आहेत की जे polytechnic अभ्यासक्रमालाही मोठ्या संख्येने जात असतात. polytechnic मध्ये तुम्हाला व्यावसायिक अभ्यासक्रमाला शिक्षण घेता येतं आणि विशेषतः ज्यांना अभियांत्रिकीला पुढे जायचं आहे त्यांच्यासाठी polytechnic हा अभ्यासक्रम एक चांगलं माध्यम म्हणून समजलं जातं. आणि महाराष्ट्रातील जेवढेही polytechnic आहेत, अगदी त्याच्या पलीकडे जाऊन engineering आहेत, engineering कॉलेजेस आहेत, polytechnic कॉलेजेस आहेत, MBA colleges आहेत, आर्किटेक्चर कॉलेजेस आहेत, यांच्यावर नियंत्रण ठेवणारी एक महाराष्ट्र शासनाची एक यंत्रणा आहे, त्याला म्हणतात तंत्रशिक्षण संचालनालय. तर तंत्रशिक्षण संचालनालयाचे संचालक मोहितकर साहेब, vinod mohitkar साहेब माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण polytechnic अभ्यासक्रमाची चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, दहावीचा निकाल लागलाय, तर आता पुढची प्रवेश प्रक्रिया कशी सुरू होणार?
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेमध्ये जे चांगलं यश मिळालेलं आहे, यावेळी रिझल्टसुद्धा वाढलेला आहे, त्याकरता सर्व विद्यार्थी आणि पालकांचं अभिनंदन करतो. आणि रिझल्ट दहावीचा 27 तारखेला लागला आणि आम्ही 29 मे म्हणजे आजपासनं विद्यार्थी रजिस्ट्रेशन polytechnic ॲडमिशन्सकरता सुरू केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे आज सुरू झाली आहे.
आणि आज प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा जो असतो विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनपासून, ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि रजिस्ट्रेशन करण्याकरता विद्यार्थ्यांनी फक्त आमच्या पोर्टलवर जायचं आहे, dtemaharashtra.gov.in, आणि याच्यावरती जाऊन त्याचं नाव, त्याचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID ते दिल्यानंतर त्याला एक OTP आणि पासवर्ड येतो आहे. त्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन करून तो पुढे जातो आहे. आणि ते रजिस्ट्रेशन करत असताना मग त्यांनी दहावीचा त्याचा रोल नंबर जर टाकला तर त्याचे सगळे म्हणजे मार्क्स, त्याच्यानंतर त्याचे आणखी डिटेल्स येतात आणि ते टप्प्याटप्प्याने मग प्रोसेस पुढे जाऊन एकदा रजिस्ट्रेशन विद्यार्थ्याचं करून ते काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणा, त्याचं कास्ट सर्टिफिकेट असेल ते असतं, त्यांच्यानंतर आपलं क्रिमिनल सर्टिफिकेट इन्कमचं ते असतं. तर ही जी डॉक्युमेंट्स आहेत ती डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड करायचे असतात. आणि त्याची स्क्रुटिनी जी आहे ती दोन प्रकारे होते. एक ई स्क्रुटनीचं माध्यम आहे आपलं, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कुठेही कुठल्याही संस्थेत किंवा कुठेही कुठल्याही कार्यालयात जायची गरज नाही.
त्यांनी त्याच्या मोबाईलवर किंवा <clears throat> कम्प्युटर च्या माध्यमातून त्याला ते डॉक्युमेंट्स स्कॅन करून ठेवायचे आणि ते स्कॅन केलेले डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि त्यानंतर मग ई स्क्रुटिनी करता he either has to visit the प्रत्यक्षात फॅसिलिटेशन सेंटर, आपली जी संकल्पना आहे ती जवळपास म्हणजे 370 आमचे टोटल polytechnic आहे, त्याच्यापैकी 320 polytechnic राज्यभरातले आमचे फॅसिलिटेशन सेंटर आहे.
हां. अच्छा. ओके. बरं.
त्याच्यामध्ये समुपदेशन केंद्रसुद्धा आहे.
बरं.
विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये काही अडीअडचणी आल्या, काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते सांगण्याकरता तिथे जाऊन प्रत्यक्ष स्क्रुटिनीसुद्धा करता येते आणि ई स्क्रुटिनीसुद्धा करता येते.
अच्छा. हां.
तर अशा प्रकारची एक सुटसुटीत प्रक्रिया संचालनालयाकडनं नेहमीच राबवण्यात येत आहे.
हो. हो.
तर यावर्षीसुद्धा आपला दहावीचा निकाल लागल्या लागल्या त्याच दिवशी आम्ही हे नोटिफिकेशन काढलं होतं आणि आजपासून रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे.
सर, मी प्रेक्षकांनाही आणि म्हणजे जे विद्यार्थी पालक प्रेक्षक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो की तंत्र शिक्षण संचालनालय हे भारतातलं महाराष्ट्र शासनाची पहिली अशी संस्था आहे की यांनी ऑनलाईन प्रवेश घ्यायला सुरुवात केली होती आणि मग हे आपलं अनुकरण केंद्र सरकारनेही केलं.
इतर इतर राज्यांनी इतर राज्यांनी सुद्धा आहे.
JEE वगैरे हे सगळे नंतर आलेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचं मॉडेल त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि मोहितकर साहेब, मी बऱ्याच वर्षापासून त्यांना ओळखतो, ते ह्या सगळ्या याच प्रक्रियेचा भाग आहेत. सर, आता तुमच्याकडे polytechnic चा अभ्यासक्रम आहे, तर तुम्ही सतत इनोव्हेशन नवीन प्रवेश प्रक्रियेमध्ये काही ना काहीतरी आणत असता.
करेक्ट.
मला समजलं की तुम्ही काहीतरी मोबाईलवरूनही काहीतरी हे करताय, तर ते काय इनोव्हेशन आणलंय तुम्ही?
येस. सांगतो. मोबाईल ॲप म्हणजे मोबाईल ॲपमध्ये आमचं DTE Maharashtra जे मोबाईल ॲप आहे त्यामध्ये प्रवेश प्रक्रियेकरता विद्यार्थी गेला की त्यांनी मोबाईल ॲप म्हटल्यानंतर मोबाईल नंबर ऑलरेडी रजिस्टर्ड आहे, त्या अनुषंगाने तो जाऊन आता मी जी सांगितली ती सगळी प्रक्रिया त्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तो करू शकतो.
हो. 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 अच्छा.
येस, नाव त्याचं, त्याच्यानंतर ईमेल ID, नंतर त्याचं डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन आणि ई स्क्रुटनीसुद्धा.
बरं. हो. तर
म्हणजे थोडक्यात एक सांगतो, आता मागच्या वर्षीचा डाटा जर आपण बघतो म्हटलं तर ई स्क्रुटनीचा पर्याय जवळपास 40% विद्यार्थ्यांनी स्वीकारलेला आहे.
हो.
म्हणजे जवळपास मागच्या वेळी 1,25,000, 1.25 लाख विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं, तर त्याच्यापैकी 40% विद्यार्थी आमच्या कुठल्या FCमध्ये सुद्धा गेलेले नव्हते.
हो. बरं.
ई स्क्रुटिनी करता हे त्यांनी पर्याय निवडला आणि त्यांनी जे डॉक्युमेंट्स अपलोड केले ते डॉक्युमेंट्स मग आमच्या FC असतात त्यांना आम्ही असाइन करतो आणि ते व्हेरिफिकेशन होऊन मग त्या आपल्या स्क्रुटिनी झाली की पहिला टप्पा म्हणजे हा रजिस्ट्रेशन झालं की मग आम्ही मेरिट लिस्ट लावतो.
हो. बरोबर. बरं. हं. हो. हो.
ती मेरिट लिस्ट लागल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही 2 दिवसाचा अवधी देतो.
हां.
त्या त्या 2 दिवसाच्या मध्ये विद्यार्थ्यांनी आपलं जे काही त्यांनी क्लेम केलेले आहे, म्हणजे त्याचं नाव बरोबर आहे, त्याच्यानंतर त्याचे मार्क्स बरोबर आहे, नंतर कॅटेगरी बरोबर आहे, इन्कम सर्टिफिकेट वगैरे बरोबर आहे.
हो. हं. बरं. हो.
तर या सगळ्या बाबी एकदा चेक करायच्या असतात आणि त्यामध्ये जर काही त्यांना म्हणजे चुकीचं वाटत असेल, काही बदल करावा वाटत असेल, तर त्यांनी आपल्या नियरेस्ट FCकडे जावं किंवा आम्हाला मेलच्या माध्यमातून हे करावं आणि नंतर आम्ही त्याचं करेक्टेड करतो.
हो. हो.
आणि एकदा करेक्ट करून मग ती फायनल मेरिट लागली की त्यानंतर मग पुढची प्रक्रिया जी आहे ऑप्शन फॉर्म भरणे, म्हणजे on the basis of seat matrix, मग ते आम्ही सीट मॅट्रिक्स जाहीर करतो.
हं. हो. हो.
म्हणजे प्रत्येक polytechnic मध्ये कुठल्या ब्रँचच्या किती, म्हणजे ओपनला किती आहे, रिझर्वेशनला किती सीट्स आहे, या सीटच्या अनुषंगाने मग विद्यार्थ्यांना ऑप्शन भरता येतात.
हो. हां. तर सर, हे जे आता 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी polytechnic ला येतात, तर याच्यामध्ये म्हणजे कोण प्रवेश घेऊ शकतो? म्हणजे ज्याला मार्क्स कमी आहेत तोही घेऊ शकतो का? ज्याला जास्त आहेत तोही घेऊ शकतो का? तर म्हणजे ज्याला जे जे हवं, म्हणजे हे म्हणजे तुमच्याकडे तशी काय देण्याची पद्धत आहे का?
नाही, सांगतो. 10वी पास झालेला कोणताही विद्यार्थी आपल्या तंत्रनिकेतनाच्या प्रवेशाकरता पात्र आहे.
अच्छा.
आता आपण म्हणताय त्याप्रमाणे ब्रँच निवड ती कशी करायची, तर ते विद्यार्थ्याला बेसिकली म्हणजे माझ्यात क्वालिटी काय आहे, क्वालिटी म्हणण्यापेक्षा माझी क्षमता काय आहे आणि माझी आवड काय आहे, या बाबी थोड्याशा लक्षात आल्या आणि विद्यार्थी पालकांच्या समवेत बसून किंवा मग त्यांचे 10वीचे जे टीचर असतात, मुख्याध्यापक असतात किंवा आमचे polytechnic चे टीचर्स प्राचार्य आहेत.
हो. हो. हं. हो. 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 हो.
म्हणजे थोडक्यात सांगायचा आणखी एक मुद्दा एक सांगतो की स्कूल कनेक्ट मागच्या जवळपास 4-5 वर्षापासून आम्ही स्कूल कनेक्ट ही प्रक्रिया, ही योजना राबवलेली आहे मंडळाच्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या माध्यमातून.
ओके.
आणि सगळे आमचे शासकीय आणि खाजगी तंत्रनिकेतनाचे शिक्षक जे आहे त्या अध्यापकांनी प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन आपलं polytechnic चं महत्त्व आणि प्रत्येक ब्रँचचं महत्त्व, म्हणजे सिव्हिलमध्ये तुम्ही 3 वर्षाचा कोर्स केल्यानंतर कुठल्या संधी उपलब्ध आहेत, मेकॅनिकलमध्ये कुठल्या संधी उपलब्ध आहे, इलेक्ट्रिकलमध्ये कुठल्या संधी आहे.
हो. हो.
आता जास्त डिमांड कम्प्युटर ITची आहे. आता मागच्या वर्षीपासून पुन्हा इलेक्ट्रॉनिक्सकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढतोय, कारण आपल्याकडे ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, म्हणजे चिप्सचं प्रोडक्शन वगैरे याच्या बाबी आहे.
हो. हो. अच्छा.
त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक्सला सुद्धा चांगले दिवस येऊ घातलेले आहे.
ओके. ओके.
म्हणजे कम्प्युटर IT तर आहेच, जरी ग्लोबल सिनेरिओ असला तरी प्रत्येक भागामध्ये IT आणि कम्प्युटर क्षेत्राचा जो सहभाग झालेला आहे, कुठले कुठले म्हणजे you look at any, म्हणजे कुठलंही अंग आपल्या जीवनाचं जर बघतो म्हटलं तर त्या प्रत्येक जीवनाच्या अंगामध्ये कम्प्युटर ITचं आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं ते सगळं अंतर्भूत झालेलं आहे.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे या ब्रँचेसला डिमांड जास्त आहे. पण यासोबतच म्हणजे जी अभियंत्यांची मागणी आहे, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल ही बेसिकली गाभा होता engineering चा.
हो. हो.
तर आपण जर बघतो म्हटलं तर रुरल भागात अजूनही या ब्रँचेस पॉप्युलर आहेत, कारण ही या ब्रँचेसमध्ये तुम्ही एकदा डिप्लोमा घेतल्यानंतर ती तुमची रोजगार क्षमतासुद्धा एक चांगली तयार करते आणि त्याचसोबत तुम्हाला म्हणजे रोजगाराकडे जायचं असेल तर आमचं प्लेसमेंटसुद्धा जवळपास यावर्षी आता 70-80% काही काही संस्थांमध्ये आमचं प्लेसमेंट झालेलं आहे.
ओके. हो. हं. हो. हो का?
येस.
अच्छा.
आणि एक तर प्लेसमेंट घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट सेकंडरीच्या माध्यमातून आपलं डिग्रीचा अभ्यासक्रमसुद्धा पूर्ण करू शकता.
हो. हो. अच्छा, म्हणजे ज्यांनी polytechnic केलेलं आहे, 3 वर्ष असतो ना अभ्यास, तो 3 वर्ष, त्यानंतर तो डायरेक्ट अभियांत्रिकीच्या सेकंड वर्षालाही.
3 वर्ष, 10वीनंतर 3 वर्ष सेकंड वर्षाला जाऊ शकतो.
तर ज्या विद्यार्थी व पालकांना माहीत नाही त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी ग्रामीण भागात polytechnic केलं आणि तुम्ही तिथं चांगलं शिक्षण, चांगले मार्क्स मिळवले, तर तुम्ही COEP सारख्या मोठ्या कॉलेजात थेट सेकंड इयरला जाऊ शकता.
सगळे COEP, VJT या प्रत्येक ठिकाणी 10% सीट्स रिझर्व असतात.
सगळं. हां.
या सगळ्या संस्थांमध्ये आपण प्रवेश घेऊ शकता.
आता सर, मध्यंतरी मराठीतल्या विद्यार्थ्यांनाही अवेलेबल केलं आहे ना हा?
करेक्ट.
कारण बऱ्याच जणांना म्हणजे आपण सगळे तळागाळातून येतो, आपण हुशार असतो, पण आपल्याला भाषा इंग्लिश समजत नाही. तर त्या मुलांना ज्यांना इंग्रजी कळत नाही त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम कसा फायद्याचा?
सांगतो. 3 वर्षापूर्वी जेव्हा म्हणजे मी तेव्हा संचालक होतो MSBTला, तर तेव्हा आम्ही एक अशी म्हणजे पर्याय व्यवस्था तयार केली की खास करून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं, आपण जे म्हणताय ते योग्य आहे की जे मराठी माध्यमातून विद्यार्थी शिकतात त्यांना थोडंसं अभियांत्रिकीचे जे इंग्लिश वर्ड्स असतात ते अंडरस्टँडिंग, ग्रास्पिंगला थोडं प्रॉब्लेम असतो, कन्सर्न असतो त्यांचा.
हां. हो. हं. हो.
आणि त्यामुळे मग आम्ही संस्थांना विचारणा केली की तुम्ही म्हणजे बायलिंगल म्हणजे द्विभाषिकमध्ये काही काही बाबी जशा तशा मराठीमध्ये इंग्लिश आपले अभियांत्रिकीचे इंग्रजी शब्द कन्व्हर्ट करता येत नाही, बरोबर आहे.
हं. हो, हो.
फोर्स म्हटलं की लगेच समजतं, थर्मोडायनामिक्स म्हटलं की लगेच समजतं, परंतु याचा मराठी पर्याय विद्यार्थ्यांना कळत नाही.
समजतात. हो. सांगता येत नाही.
म्हणून असं द्विभाषिकमध्ये एक सुकर, समजण्याला सुकर असा पर्याय आपण संस्थांच्या माध्यमातून दिला.
हो.
संस्थांकडनं आम्ही ऑप्शन घेतले की तुम्ही म्हणजे द्विभाषिक पर्याय राबवण्याला इच्छुक आहात का, तर संस्थांनी जे पर्याय दिले त्या अनुषंगाने मागच्या 3 वर्षापासून आपण हे मंडळाच्या माध्यमातून द्विभाषिक पद्धतीने राबवतोय अभ्यासक्रम.
हां. हो.
आणि मला सांगायला आनंद आहे की पहिल्या वर्षी जवळपास 35% विद्यार्थ्यांनी हा ऑप्शन निवडला होता जे admission झालं होतं त्यापैकी, आणि तो आकडा मागच्या वर्षी 39-40% पोहोचलेला आहे.
हो. हो. हो.
म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे मराठी माध्यमातून जे विद्यार्थी शिकून येतात त्यांच्याकरता हा एक उत्तम पर्याय आहे.
हो. हो. हो.
आणि त्या म्हणजे एकतर कॉन्सेप्च्युअल बाबी समजण्याकरता आणि दुसरं त्यांना आपण उत्तरपत्रिका लिहायला सुद्धा मराठी इंग्लिशमध्ये लिहायला सुविधा दिलेली आहे.
हो. अच्छा.
त्याच्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो परिणाम चांगला आहे आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी polytechnic मध्ये येण्याकरता ही एक चांगली संधी त्यांच्याकरता सुद्धा उपलब्ध आहे.
हो. हो. बरं. सर, मला एक वेगळा प्रश्न हा विचारायचा आहे की आता समजा मी 40 ओलांडली, आणि मला वाटलं की त्यावेळी मी शिक्षण घेऊ शकलो नाही कारण मी इंग्रजीला घाबरलो. पण आता मला 40व्या वर्षी वाटतंय की अरे मी polytechnic केलं तर मी ते सिव्हिल engineering करेन, मी गावी ग्रामीण भागात ते एवढे इमारतींची वगैरे कामं चालू असतात, गव्हर्नमेंटची कॉन्ट्रॅक्ट घेता येतात. तर असा जर कोणाच्या डोक्यात विचार असेल ज्याचं वय झालेलं आहे पण तो दहावीच्या बेसवर परत polytechnic ला येऊ शकतो का?
सांगतो. एक चांगली स्कीम मागच्याच वर्षी AICTने सुरू केली होती, परंतु ती थोडी उशिरा आल्यामुळे आम्हाला मागच्या वर्षी admission करता आल्या नाही. यावर्षी ती सुरू होणार आहे आणि आमच्या रूलमध्ये त्याचा अंतर्भाव आम्ही केलेला आहे.
अच्छा.
डिप्लोमा फॉर वर्किंग प्रोफेशनल किंवा degree For working professional.
okay. Okay.
म्हणजे आपलं 12वी झालेलं आहे, बरोबर आहे.
हो.
12वी झाल्यानंतर त्यांना समजा एक वर्षाचा वर्किंग प्रोफेशनलचा अनुभव असेल, फक्त अट एवढीच आहे की त्या 50 किलोमीटरच्या परिघात तुम्हाला म्हणजे त्या संस्थेमध्ये इंटेक कॅपॅसिटी AICTने दिलेली पाहिजे आणि तिथे तुम्हाला admission मिळाले पाहिजे.
हो. हां. ओके. अच्छा.
असं जर असेल तर वर्किंग प्रोफेशनल करता एक डिप्लोमाचा एक चांगला पर्याय उपलब्ध आहे आणि यावर्षी आम्ही ज्या संस्थांना AICTE मान्यता वर्किंग प्रोफेशनलला देईल त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यामध्ये admission देऊ.
हो. हो. धन्यवाद सर, तुम्ही प्रवेश प्रक्रियेविषयी भरपूर चांगली माहिती दिली. polytechnic हे अभ्यासक्रम कसे असतात, त्याचं इंडस्ट्रीशी कसं नातं असतं, तिथं विद्यार्थी शिक्षक कसे काय काम करतात, तो इतर अभ्यासक्रमांपेक्षा polytechnic अभ्यासक्रम कसे फायद्याचे आहेत, तर याच्यावर आम्ही दुसरा एक भाग मोहितकर सरांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही तयार करीत आहोत. तुम्ही विद्यार्थी प्रेक्षकांनी अगदी आवर्जून तो बघा. याचं कारण असं की आपण polytechnic ला प्रवेश घेणार आहोत, पण तो का घेणार आहोत, तिथं जाऊन विद्यार्थी काय करणार आहे, तिथं कशा पद्धतीचं शिक्षण असतं, 11वी आणि ह्या polytechnic मध्ये काय फरक असतो, तर याविषयी मोहितकर सर अतिशय इत्थंभूत माहिती तुम्हाला देणार आहेत. दुसरं एक मी तुम्हाला विद्यार्थी पालकांना आणि सगळ्याच प्रेक्षकांना विनंती करतो की तुमच्या लक्षात आलं असेल की कुठलाही यूट्यूब चॅनल असेल किंवा डिजिटल मीडिया असेल की तो मीडिया अशा उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या मुलाखती देऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, कारण त्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही. ती कॅपॅसिटी लय भारीचीच आहे. त्यामुळं शिक्षण असेल, आरोग्य असेल, पॉलिटिक्स असेल, प्रशासन असेल, अशा अत्यंत क्वालिटीचा मजकूर आम्ही प्रेक्षकांना द्यायला सुरुवात केलेली आहे. गुगलने आम्हाला खास अनुदान दिलं आहे, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रेक्षकांनी आवर्जून आमचा हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. याचा फायदा तुम्हालाच होईल, कारण ऑथेंटिक माहिती आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण भेटू दुसऱ्या भागामध्ये.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.